मित्रांनो, आदर्श जीवन जगण्यासाठी चूक झाली चूक झाली तर मान्य करा. समोरच्याचे मत विचारात घ्या. चांगल्या कामाची स्तुती करा. आभार मानायला विसरू नका. मी ऐवजी आपण शब्द प्रयोग करा. सतत सतत हसतमुख राहा. दुसऱ्यातील चांगले गुण ओळखा. कुणाच्याही व्यंग्यावर हसू नका. स्वतःची कुवत व ताकद ओळखा. टीका तक्रार यात वेळ वाया घालवू नका. कृतीपूर्व विचार करा. लोकांच्या खांद्यावर अपयश लादू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. मैत्री भावना कायम मनी राहू द्या. नेहमी सत्याची कास धरा. इतरांना चांगली वागणूक द्या. विचार करून बोला. सुखाचा गुणाकार व दुःखाचा भागाकार करा. वाहन चालवताना स्वतःची काळजी घ्या व फाजील आत्मविश्वास टाळा. कामापुरती मैत्री ठेवून खरी मैत्री गमावू नका. कुटुंब टिकवणे का महत्त्वाचे आहे? आज परत एकदा नकळत मुंगी तळ्यात पडली. स्वतःला वाचवण्यासाठी झाडाचं पान कबुतराची वाट पाहू लागली. मीच कसं तर तिला वाचवावं हा कबुतराचा अहंकार आड आला. झाडावर बसून असहाय्य मुंगीला मरताना पाहू लागली. कबुतराने मदत करावी म्हणून मुंगी जीवाच्या आकांताने ओरडली. कबूतर आपल्या विचारात मशगूल. मुंगी असहायतेमुळे गतप्राण झाली. कबूतर आपल्याच गर्वात गढून गेले. पारधी येणार हेच विसरून गेले. पारध्यानेही या संधीचा फायदा घेऊन, कारण प्रत्येक वेळेला निशाणा साधल्यावर मुंगी पायाला चावायची, निशाणा चुकायचा म्हणून मुंगीच्या अनुपस्थितीत डाव साधला. कबूतर आणि मुंगी दुर्दैवीपणाने गेले. झाड मात्र त्या दिवशी खूप रडले. मुंगी कबूतर गेल्याचे दुःख होतेच, पण त्याहूनही परोपकाराची भावना मेल्याचं दुःख होते. मित्रांनो, कोणाला कोणाची कधीही गरज किंवा मदत लागते. अहंकार नाशाकडे नेतो तर सेवा ही आनंदी जीवनाची सार्थक ठरते. सर्वांशी प्रेमाने वागा आणि सर्वांकडून प्रेम मिळवा. हा जन्म पुन्हा नाही. विनाकारण कोणाला त्रास देऊ नका. आज वेळ आणि रुबाब आहे म्हणून कोणाचे नुकसान होईल असे वागू नका. आपण सत्तेचा गैरवापर करू नका. कृपया वेळ काढून नक्की वाचा. निसर्गाने आपल्या शरीराची रचनाच अशी केलेली आहे. आपण स्वतःची पाठ थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच माणसाच्या जीवनात हितचिंतकाची आणि निंदकाची आवश्यकता आहे. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येतील तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. बोलायच्या आधी ऐकायला शिका. खर्च करायच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. जीवनात एवढ्याही चुका करू नका की पेन्सिलच्या अगोदर रबर संपून जाईल आणि रबराला एवढाही वापरू नका की जीवनाच्या अगोदर कागदच फाटून जाईल. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. आपलं वय व पैसा याच्यावर कधीही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपत असतात. मृत्यूनंतरचे हेच कटू सत्य आहे की पत्नी दरवाजापर्यंत, समाज स्मशानापर्यंत, पुत्र अग्निदानापर्यंत आणि फक्त आणि फक्त कर्म शेवटपर्यंत.
जिच्या उदरात जन्म होतो ती माता, जिच्या उदरात अस्त होतो ती माती, याच्यातील वेलांटीचा फरक म्हणजे माणसाचे जीवन. नक्की वाचा. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवले, शिक्षण दुसऱ्याने दिले, रोजगार दुसऱ्याने दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची आंघोळ सुद्धा दुसरेच घालणार. मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार. तरी देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व असतो हे सांगणे मात्र कठीणच. दुःख इतकं नशिबवान आहे की त्याला ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसाला आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळून लोक नेहमी आपल्या माणसांनाच विसरतात. किती विचित्र आहे ना. माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की रक्त येते आणि माणसाचं हृदय रक्ताने बनलेले पाहून हृदय दुखावते की डोळ्यातून पाणी येते. चांगले मेसेज नेहमी जास्तीत जास्त शेअर करा, मनाला खूप वेगळा आनंद मिळतो. खूपच सुंदर लेख आहे, त्यामुळे मी तो तुमच्यापर्यंत पाठवला. तुम्ही इतर ग्रुपवर सेंड करा. धन्यवाद मित्रांनो, आभारी आहे. सुखी रहा, खुश रहा, हसत रहा.